15 trees.
Yeah, 15 plants. Okay, so आता ड्रोन कसा उडवायचा जरा तर मी शिकून घेतो. रोग प्रतिकारकता आहेच, त्याच्याशिवाय कीटकनाशक पण आहे. आ सावली देतो. Don't go close, Shanaya, it might attack you. नमस्कार, माझं नाव Pragat Lokhe आणि welcome to my blog. आणि दुपारची मस्तपैकी सुखाची झोप घेऊन आता संध्याकाळी आता आम्ही बघा घराच्या <laughs> समोरच आहोत आणि इकडे आहे प्रणीश. आणि प्रणीश सध्या उनोमध्ये मास्टर झाला आहे, तो मला हरवतोय. ओके, म्हणजे प्रत्येक वेळी या टुडे 2 टाइम्स आणि yesterday I think 3 times त्याने मला बीट केला आहे, काय माहिती नाही. ओके, कसं त्याचं एवढं डोकं शार्प चालतंय ते. आणि आता लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉमिस केलं की कोणकोणती झाडं आणलेली ना ती तुम्हाला दाखवायची होती. आणि त्याच्याशिवाय आपला ड्रोन पण आहे तिथे, ते बघा. तर ड्रोन पण उडवण्याचं काम चालू आहे. प्रणीश आज मला शिकवणार आहे की कसा ड्रोन उडवायचा वगैरे. पण त्याच्या आधी जरा आपण आपली झाडं बघून घेऊया. आता प्रेरणाला खूप चांगल्या प्रकारे ड्रोन समजतो आता.
मला येत.
<laughs> माझ्या प्रेरणाच उडवत असते. तर तो बघा ड्रोन तिकडे आहे आणि प्रणीश, शनाया, प्रेरणा तिघे जण आहेत, दिसत नाही त्या बघा.
एवढे घुसतात की मलाच दिसत नाही की काय.
ओके, तो ॲक्च्युली तो लहान मुलांचा ड्रोन आहे. ओके, कारण त्यांचीच एक्साइटमेंट जास्त असते. सो जर आता आपण आधी पहिल्यांदा आपली झाडं बघून घेऊया. सो तुम्हाला बोललेलो की यावेळी आपण 2 पारिजातची झाडं आणणार आहोत. तर बघा, हे पारिजातचं एक झाड आणि दुसरं झाड. तर आता हे डिसाईड करायचं की लावायचं कुठे. ओके, तर एक इच्छा आहे की घराच्या अंगणामध्येच त्याचा ना असा सडा पडला पाहिजे. तर एक झाड आता आपण इथेच कुठेतरी लावूया. ओके, पण ते कुठे लावायचं ते बघितलं पाहिजे, कारण तिथे एक पेरूचं झाड होतं, तर ते पेरूचं झाड आता नाही राहिलं. ओके, चिक्कूचं झाड जगलं, चिक्कूचं झाड आहे ते अजून मोठं नाही झालं तसं. पण इकडे बघा, तो बघा पेरूचा दांडा होता, पण त्याचं काय झालं नाही. आता तिकडे आता तो कुणालने जो चाफा दिलेला ना, हा वेगळाच चाफा आहे जरा. ओके, तर तो तिथे मी लावून ठेवलाय. तर त्याची म्हणजे नुसती काठी लावलेली, तर त्याला आता खाली मुळं आली आहेत नाही आली आहेत, जगतोय काय कळत नाही, बघूया ते टाईमच ठरवेल. पण येस, प्राजक्ताचं झाड मे बी पारिजातचं झाड कुठे लावूया हा प्रश्न पडला आता, कारण इकडे पण तशी झाडांची गर्दीच आहे आणि इकडे पण तशी छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. इकडे बघा तुम्ही, आपला हा लिंबू आहे, इकडे काटेरी लिंबू आहे, इकडे आपली सगळी आहेत गुलाब वगैरे आहे. ओके, इकडे झेंडू आहे. ओके, सो बाकीची बरीचशी झाडं आहेत इकडे छोटी छोटी, मोगरा आहे. ओके, सो आई एक एक नावं घेते. तर आता पारिजात कुठे लावायचा हा प्रश्न पडला. एक या कंपाऊंडला लावण्याचा प्लॅन आहे आणि एक आहे तर तो त्या मोठ्या घराच्या तिथे आजूबाजूला कुठेतरी एक लावण्याची आवश्यकता आहे, म्हणजे तिकडे पण मस्तपैकी फुलं पडतील. तर आता इथे कुठे लावायचा, आणि इथे ऑलरेडी एक झाड होतं, तर या झाडाची ना सगळी पानच निघून गेली, ते बघा सुकलेली ती पानं. तर हे पण एक झाड मृत्युमुखी पडलेलं आहे आणि इकडे आता एक ऑलरेडी आहे, पण आता हे झाड अजून मोठं नाही होत आहे, त्याला धरत नाही आहे. बाकी असं आहे तिकडे तर जरा थोडा कचरा झालेला आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी आपली तुळस तर भरपूर येते आपल्याकडे. आता ती ना ती मस्त पानांची झाडं होती, तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या कलरची. ओके, तर ती ना आता नाही राहिली. ओके, कारण हा जेव्हा सिमेंटचा गडगा बांधला ना तेव्हा ती गेली. ओके, सो ती आता परत एकदा कोणाकडून तरी आणली पाहिजेत, कारण ती एवढी मस्त राहिली. ओ drone is flying, oh drone is flying. हे बघा ड्रोन आपला फ्लाय करतोय इकडे. कसं वाटतं ड्रोन? त्याच्या जवळ जाऊया आपण.
DJI Mini 4 Pro बघा कसा वरती जातोय हळूहळू हळू. ॲक्च्युली एक झोल झाला आहे, कारण काय माहिती आहे, फक्त याच्यामध्ये SD card होतं ना, तर ते नाही आहे, तर त्याच्यामुळे याची इनबिल्ड कॅपॅसिटी फार कमी आहे स्टोरेजची, तर त्याच्यामुळे जास्त काही शूट करता येत नाही. बाकी माझ्याकडे SD card आहेत, ओके, गोप्रोची, पण ती आता आहेत मुंबईला. तर मे बी आता याचं जे प्रॉपर असं उद्घाटन आहे ना, तर ते कर्जतच्या फार्म हाऊसवरतीच होण्याची शक्यता दाट आहे, तर तिकडे आपण भरपूर शूट करू शकतो. बघा आपला कसा ड्रोन हळूहळू वरती चालला आहे तो.
It's
हा, it's up. So बघा, त्यानंतर मग आता ही दोन प्राजक्ताची झाडं आहेत आणि त्याच्या बाजूला आपण यावेळी मोठ्या प्रमाणात आणलाय ना तो आवळा.
You ready to learn?
हा.
You ready to learn it?
Yeah, I am ready to learn it, but first I need to show all these trees.
That's 15 trees.
Yeah, 15 plants. Okay, so आता ते आपण जरा तुम्ही बघून घ्या. तर आवळा आपण मोठ्या प्रमाणात आणलेला आहे. ओके, तर आवळा आपण घराच्या आजूबाजूला का लावतो याचं रिझन तुम्ही मला सांगा. ओके, आमचे पण काही रिझन्स आहेत. ओके, सो ॲक्च्युली हे जे आवळ्याची 5 झाडं आहेत, ओके, सो ती आहेत. सो आपले जे रमेश काका आहे, जसं मी तुम्हाला बोललो की पप्पांची, आता हे जे आमचं मोठं घर आहे तर त्याच्यामध्ये अजून 4 भाऊ आहेत ना बाबा. सो दामू काका, नाना काका, ओके, आणि त्याच्याशिवाय रमेश काका आणि दया काका. ओके, सो अशी 5 बिराड आहेत या मोठ्या घरामध्ये. तर त्याच्यामध्ये एक आहेत ते आमचे रमेश काका आहेत. ओके, तर त्यांची इच्छा होती की आपण मस्तपैकी आवळे लावूया घराच्या आजूबाजूला. ओके, सो हे बघा इथे छानपैकी 5 आवळे घेऊन आलेलो आहोत. ओके, एक आवळा, 2 आवळा, 3 आवळा, 4 आवळा, 5 आवळा. सो आता हे 5 आवळे ना आपण हे मोठं जे घर आहे तर त्याच्या आजूबाजूला लावणार आहोत. आणि हा बघा, हा खाली डाऊन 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 येतोय, त्याच्यामुळे यांचा डाऊन डाऊन चाललेला आहे. Don't go close Shanaya, it might attack you like that. आणि बघा असं खाली आलेलं आहे, तो प्रेरणाने सक्सेसफुली लँड केलेला आहे त्याला. ओके, <laughs> प्रेरणा जाणार US. So हे आपले 5 आवळ्याचे झाडं आणि त्याच्या बाजूलाच इथे आपण ना एक झाड अजून एक आणलंय, तर ते आहे कडुनिंबाचं झाड. सो घराच्या आजूबाजूला कडुनिंब असणं किती आवश्यक आहे ते तुम्हाला माहिती आहे, कारण कडुनिंबापासून काय काय बनतं ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. पण मेन तर तुम्हाला माहिती आहे हा रोगप्रतिकारक तर आहेच, ओके, पण त्याच्याशिवाय कीटकनाशक पण आहे. सावली देतो, ओके. आणि याचे खूप उपयोग आहेत कडुनिंबाचे. ओके, औषधी उपयोग पण प्रचंड आहेत. सो तुमचे काय काय आहेत याच्याबद्दल तर ते पण मला नक्कीच सांगा. सो बघा, 2 पारिजात, 5 आवळे आणि त्याच्याशिवाय इथे एक कडुनिंब आणलेला आहे. आणि त्याच्याशिवाय हा आहे तो अजून एक आपला तो छोटावाला आवळा असतो ना, राय आवळा ना, राय आवळा बोलतात त्याला. ओके, सो हा एक आणलेला आहे, कारण हा आमचा ना खूप फेवरेट आहे. कारण आमच्या जे इकडे म्हणजे आता या घरामध्ये, रुपेशच्या घरामध्येच ना एक संदीप दादा म्हणून आहेत, संदीप लोके, तर त्यांचं इकडे समुद्राच्या जवळ अजून एक घर आहे. ओके, तर त्यांच्या घराच्या समोर ना त्यांनी हा राय आवळा लावलेला. आणि मी लहानपणी तिकडे जायचो ना, तर त्याला एवढे मस्तपैकी ते छोटे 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 आवळे लागतात आणि ते आंबट गोड असतात, त्यामुळे ते एवढे ऑसम लागतात ना. ओके, तर ते खूपच इच्छा होती. आणि सावंतवाडीला पण असाच एक आहे. ओके, सो आता हा एक लावायचा आहे, म्हणजे याचे ते आंबट गोड असे आवळे खायला ना छोटे छोटे मजा येते. सो तो एक आवळा आपण लावणार आहोत. आणि त्याच्याशिवाय इथे बाजूला बघा, ओके, 3 शेवग्याची झाडं आणली आहेत. तुम्हाला तर माहिती आहे की शेवगा हे सुपर फूड काइंड ऑफच आहे, कारण त्याच्यामध्ये एवढे हेल्थ न्यूट्रियंट्स वगैरे आहेत, त्याच्या हेल्थला एवढे बेनिफिट्स आहेत. सो आपण फांदी पण लावणार आहोत. ओके, सो फांदीने लास्ट टाईम आपण लावण्याचा प्रयत्न केलेला ना बाप्पा, पण जगली नाहीत ती. ड्रमस्टिक, ओके, तर ती जगली नाहीत. तर यावेळी तर आम्ही कलमच डायरेक्ट घेऊन आलेलो आहोत. ड्रमस्टिक पण आम्ही लावणार आहोत, कारण शेवगा असावा तेवढा चांगलाच आहे. पण शेवग्याचं फक्त एकच नुकसान आहे, कारण शेवगा अट्रॅक्ट करतो माकडांना. ओके, कारण शेवग्याची झाडं आता लावायची कुठे हा प्रश्न आहे, कारण जर शेवगा माडात लावायला लागणार ती.
माडात
ओके, पण तिथे ती जगली पण पाहिजे, त्याला त्यांची काळजी पण घेतली पाहिजेत. अशी बाउंड्रीला लावली पाहिजे. मला असं वाटतं दोन माडांच्या मध्ये वगैरे अशी लावूया आपण. हा
खालच्या बाजूला काही झाड नाही आहे तिथे लावूया.
हा ना, तिथे आहेत ना आपलं, तिथे कोकम आहे ना.
तिथे चालेल.
हां, तर तिथे आता हे एक त्याच्यामधला आहे ना, हा जो मधला आहे ना, हा ॲक्च्युली आपला गावठी किंवा नॉर्मल जो असतो ना. आणि हे जी दोन आहेत ना शेवगा, हा एक इकडचा आणि एक इकडचा, ही बारमाही शेवगा आहेत. ओके, सो या बारमाही शेवग्याचं तुम्हाला माहिती आहे, 12 महिने आपल्याला मस्तपैकी शेवग्याच्या शेंग्या मिळणार. आणि मला पण किंवा आमच्या घरामध्ये सगळ्यांना शेवग्याच्या शेंग्या भरपूर आवडतात. बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा हे एकदम कॉमन आहे. ओके, आणि ते खायला पण मजा येते. शेवग्याच्या शेंग्याची भाजी पण छान होते. ओके, नुसती, आणि ते आपण रस्स्यामध्ये पण करू शकतो. आणि त्याच्यानंतर मग आपले ऑफकोर्स हे जे दोन आहेत ना मोठे, तर ही हापूसची कलमाची आहेत. ओके, आणि एक आहे ते आपला केसर आहे. तर आता हापूस कुठे लावायचा आहे ह्याच्याबद्दल डिस्कशन चालू आहे. तर आमचं एक असं डिस्कशन होतं की आता इकडे ना ते मधुमालतीची झाडं वाढत राहतात, तर तिथेच आपण एक मोठं असं कलम लावूया. हां, तिथे पाणी भरपूर असतं, तिथे ते कलम एक लावता येईल. दुसरं कलम आपण बघूया तिकडे कुठेतरी लावूया लांबवर. हा, वरच्या बाजूला लावूया, बघूया की कलम कुठं लावायचं केसरचं.
वरच्या बाजूला. आणि एक तिकडे रमेश काकाच्या बाजूला.
हां, एक रमेश काकाच्या तिकडेच लावणार आहेत त्यांची, म्हणजे त्या साईडला विहिरीच्या बाजूला. तर एक तिकडे लावू आपण आणि एक इकडे लावू आणि एक केसर बघूया कुठे लावायचा तरी. सो अशा प्रकारची ही आपली ही झाडं. आणि त्याच्याशिवाय बाजारामध्ये आम्ही गेलो तर आमचेच एक संतोष दादा म्हणून आहे, संतोष लोके, तर त्यांची मुलगी बाप्पा तिला किती पर्सेंट मिळाले? तन्वी संतोष Loke
Tanvi Shankar 93%.
93% मिळाले तिला 10thमध्ये.
सायन्समध्ये.
ओके, आणि आता तिने सायन्सला ॲडमिशन घेतले देवगडला. ओके, सो चौथीपासून, हां, तिला स्कॉलरशिप वगैरे मिळालेली आहे.
ती चौथीपासून हुशार आहे. ती इकडे याला मिळायची आपले हे कोण होते राष्ट्रपती अब्दुल कलाम, त्यांची स्कॉलरशिप आहे.
हां, अब्दुल कलाम. हां
आणि तिला हे इस्रोला पण बोलवून आलं होतं, पण लहान असल्यामुळे पाठवलं नाही वाटतं.
हां, स्कॉलरशिप तिला मिळालेली होती. हां, पाठवला नाही तिला. ओके, सो तिच्याकडे पण आम्ही गेलो आणि तिचा पण थोडासा छोटासा असा सत्कार असा केला. ओके, बाप्पानी फोटो वगैरे काढला आणि ती आता देवगडला जाते. तर तिकडे संतोष दादा जो आहे तर त्याने आपल्याला ना ही दोन फांद्या दिलेल्या आहेत. आता बघा, ही एक फांदी आहे त्याच्यातली, आणि या फांदी आता आपण डायरेक्ट बघा, या फांदीला चांगली मुळं फुटलेली आहेत आणि ही दुसरी फांदी आहे. कोणकोणती ही झाडं आहेत ती मला कमेंट करून नक्की सांगा, पानावरून तुम्हाला ओळखता येत असेल तर. सो ही अजून दोन झाडं आपल्याला इथे लावायची आहेत, यांची नावं मला नाही माहिती आहेत. तुम्हाला जर बघा आता याच्या झाड पानावरून जर ओळखता येत असेल तर ओके, सो ही जी आहेत ती आपण इथेच लावू, बघूया, प्रयत्न करू ही कशी जगतात वगैरे ती तसं. ओके, सो टोटल 17 झाडं यावेळी आणलेली आहेत आपण. बघूया ती कशा प्रकारे आपण लावतो आणि कशा प्रकारे त्यांचं संगोपन करतो. कोणाला?
Doggy gone.
Doggy gone. Okay, हे काय झालं आहे की आता हे आम्ही गडगा बांधून घेतला ना, हे जे छोटे छोटे जे होल आहेत ना याच्यामधून ते डॉगी, हा पाणी जाण्यासाठी त्याच्यामधून सगळे डॉगी येतात.
Sometimes cats do what they want.
हा कॅट पण येते आणि डॉगी पण ह्याच्यातूनच येतात आणि ह्याच्यातूनच पळतात. ओके, ते वरतून उडी मारून जात नाहीत, लहान आहेत ती अजून पिल्लं. ओके, सो अशा प्रकारे बघा आला.
Clara, what are you doing?
हा बघा इथेच होता कुठेतरी तो. ओके, सो बघूया, दाखवतो तुम्हाला. पण आमची कॅट होती ना, तर कॅट आता नाही आहे, कॅट गेली परत कुणालकडे. okay,
Yeah, for the owner. Cat gone for the owner.
आणि हे बघा इथे आमचा अभ्यास चालू आहे तोपर्यंत कसं उडवायचं काय उडवायचं. की आता हे ॲक्च्युली आता प्रेरणा सगळं Direct प्रेरणाला शिकवणार आहे <laughs> कारण प्रेरणाला जास्त उडवायचा आहे तो.
Gone from the owner.
ओके, माझ्याकडे तुम्ही एवढा पेशन्स नाही आहे. हां, कुठे गेला, कुठे ठेवला?
Okay, Mama, now you come. We kept it there.
Now you have to do it.
Okay Okay,
Now you have to do it. Then मी तुला दाखवते.
Now you.
सो आता ड्रोन कसा उडवायचा जरा तर मी शिकून घेतो. आतापर्यंत प्रणेश आणि प्रेरणाच उडवत आहेत वगैरे. सो चला आता शिकून घेऊया जरा. सो आता वेळ झाली आहे ती मी ड्रोन उडवायची. ओके, अंडर एक्सपर्ट मी सध्या ड्रोन उडवण्याचा प्रयत्न करतोय आणि शनाया इकडेच आहे. ती बघा, आता मी जरा वरती घेऊन जातो त्याला. हा, याच्यावरून डायरेक्शन चेंज होते. Okay,
Okay, take it down, take it down.
बटन land, where is land?
Land, land, land. Pranish, land.
Land land land. Prerna कर लवकर, पाऊस आलेला आहे. <laughs> पाऊस आला, पटापट त्याला लँड केलं पाहिजे आता. पाऊस आला अचानक, पावसामध्ये तो नाही चालू शकत. ओके, आता अंडर प्रेशर आला तर त्याला बंद केलं. सो अशी काही ड्रोनची आता धमाल चालू आहे सध्या, शिकण्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे आता अचानक पाऊस आला, त्याच्यामुळे त्याला आता बंद करावं लागलं आहे, कारण पावसामध्ये आणि खूप विंड असेल ना तर त्याला आपण जास्त प्लेन नाही करू शकत. ओके, सो चला आता मी थोडा आज उडवलेला आहे. बाकी आता आपण SD card वगैरे आता मुंबईला आहे तर ते आपण टाकू वगैरे आणि त्यानंतर मग यस चालू होईल आपला ड्रोन पर्व पण असं म्हणू शकतो आपण, कारण बराच ड्रोन उडवायचा आहे. ओके, आणि यस काही काही चांगल्या गोष्टी पण होत आहेत वगैरे, तर त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला अपडेट करेनच. Okay, specially related to Karjat actually. Okay, so I will let you know त्याच्याबद्दल. पण आता बघा झाडं लावायचं काम चालू होणार आहे. आता ते उद्या करायचं की परवा करायचं हा मोठा प्रश्न आहे. ओके, कारण सीन कसं आहे की आपल्याला मालवणला पण जायचं आहे. ओके, मालवणच्या बंगल्यावरती आपण गेलोच नव्हतो आल्यापासून. ओके, सो जरा मध्ये मध्ये असं एक चक्कर टाकली पाहिजे. अर्धा जे आमचे केअरटेकर आहेत तर ते इन अ वे आमचे रिलेटिव्हच आहेत, म्हणजे गाववालेच आहेत. ओके, तर त्याच्यामुळे तसं चांगलंच चाललेलं आहे त्यांचं, म्हणजे तसं चांगलंच ते काळजी घेतात वगैरे. पण जस्ट प्रेरणाने अजून तो बंगला बघितलाच नाही आहे. ओके, सो प्रेरणा मुलांना तो दाखवायचा होता, तर त्याच्यानुसार मग उद्या किंवा परवा. ओके, कारण कसं आहे की आमचा कृष्णा आहे तर तो चालला आहे गावाला त्याच्या ना बाप्पा, तर आता त्याच्यामुळे तो कधी चालला आहे त्याला ते विचारलं पाहिजे, बरोबर ना? त्यामुळे तो जर परवात निघत असेल तर आपल्याला उद्या झाडं लावून घेतली पाहिजे आणि परवा मालवणला लावू. ओके, नाहीतर मग उद्या मालवणला जाऊ आणि परवा झाडं लावू. ओके, सो कारण झाडं ते तशी ठेवणं पण योग्य होणार नाही. ओके, सो उद्याचा दिवस तसा लावण्यात पण जाईल. त्याच्याशिवाय देवगडला पण जायचं आहे, काही काही कामं आहेत. ओके, सो ती पण आहेत. सो कामं तुम्हाला म्हटलं ना की गावाला आलो की आमची कामच संपत नाही. ओके, सो असा दिवस जात नाही की अरे मस्तपैकी बसलो आणि रिलॅक्स करतो, काही ना काहीतरी चालूच असतं. ओके, सो आता या ब्लॉगमध्ये मला वाटतं मी इथेच थांबतो. बाकी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आपल्या झाडांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून कोणती झाडं लावली पाहिजे तर त्याच्याबद्दल पण मला नक्की सांगा. बघूया, गणपतीच्या वेळी आलो तर त्यावेळी पण लावण्याचा एकदा प्रयत्न करेन, नाही तर पुढच्या वर्षी तर आपण अजून झाडं लावणारच आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद. हॅलो, ओके, चला बाय बाय.